लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी महिला आणि बाल विकास खात्याकडे वळवण्यात आलाय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यापोटी दिला जाणार आहे. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करताना सरकारची दमछाक होऊ लागल्यामुळं मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय. मात्र आदिवासी खात्याला निधी कमी पडू देणार नसल्याचं सांगत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न केला.
या वर्षामध्ये आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही.
आदिवासी विकास खात्यातून आता प्रत्येक महिन्याला असा निधी वळता केला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.